छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुढे झालेल्या पवित्र या निशितासाठी खाली उतरावं लागले ही फार मोठी काळिंबा लावणारी गोष्ट आहे ओलाचं टेम्परेचर चाळीस बेचाळीस असताना हजारोच्या संख्येने पायपीट करून शेतकरीचा उभा आहे आपण सर्व शेतकरी बंधोबिनी सन्माननीय सर्व या तालुक्यातले सर्व सन्मान्य पदाधिकारी पत्रकार बंधू उपस्थित सर्व बंधू आणि बघले शेतकऱ्यांची एक जनरल सभा घेतली गेली वार्षिक सभा म्हणतात त्याला वार्षिक सभेला संचालकांना बोलून न देणं हा कुठं कायदा आहे की संचालकांच्या बॉडी मधल्या लोकांनी वार्षिक सभेत बोलायचं नाही शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अडी अडचणी आड़ संचालक मंडळाने मांडल्या पाहिजेत बोलल्या पाहिजेत त्याच्यावर चर्चा विस्कृत व्हायला पाहिजे मोडभर वीस पंचवीस लोक आणली आणि ज्या पद्धतीने या संचालक मंडळाच्या अंगावर धावून गेले माझं संजय काळे साहेबांना एकच नम्रपणे आव्हान आहे जर तुम्ही शिवाजीराव जर माजी आमदार शिवाजीराव काळे यांचे जर तुम्ही पोटचे असाल तर एक खुली सभा शेतकऱ्याचे घेऊन दाखवा तुमचे तीन तेरा साडे बारा शेतकरी वाजवल्याशिवाय राहणार नाही जर तुम्ही आपल्या बापाच्या पोटच्या असतील तर धामाने माणसाची तुम्ही चेष्टा करता ज्यांच्या बोकंडी खर्च आहे ज्यांच्या पायाला गट्टे आहेत ज्यांच्या हाताला गट्टे आहेत आयुष्यभर ज्यांनी उन्हात आपलं आयुष्य उघडाव केलंय अशा शेतकऱ्यांचे तीस कोटी रुपये तुम्ही खाल्ले आज का घेतले आम्ही एवढा मोठा मोर्चा काय घेतला एका दिवसात तुम्हाला काय वाटतं आम्ही विकव आहे काय मेसेज आहे तुम्हाला शरद सोरवणे उद्घाटनाला येणार काय मेसेज द्यायचा आहे शरद सोवणे पापाच्या घडा भरलेल्या माणसाच्या उद्घाटनाला कधीच आयुष्यात गेला नाही आणि जाणार सुद्धा नाही हा हे उत्तर आहे आज आमदाराला विचारलं पाहिजे तुमची तारीख काय जागा घ्यायची मला सांगा हो, तेरा एकर जागा पडून आहे कधीपासून दोन हजार दहा पासून दोन हजार दहा पासून तेरा एकर जागा पडून आहे मग आज का बरं उद्घाटन घेतलं आज कशी चालली जागा अरे तो हरामी ये आर आर आहे तो हरामी येतो अरे किती तुम्ही शेतकऱ्यांचं तुम्हाला मी सांगतो ह्या एआडचं तीन पिढ्यांचं वाटोळ झाल्याशिवाय तीन पिढ्यांचं वाटोळ भीक मागणार सगळं कुटुंब कारण सांगतो ना नाही हे होणार चौकशी शाप दिल्या शेतकऱ्यांनी आज तुम्हाला वाटोळ ठरलेलं आहे मी फार नजरांनी पाहिलंय महाराष्ट्र आणि भारत पण हे सगळे भिकायला लागणार आहे येवण संध्याकाळच्या सुद्धा पाच पिढ्या पुढच्या काय भीक मागे जात कारण सांगतो मी हा थळथळाट फार मोठा आहे तेरा एकर जमीन तेरा एकर जमीन जर तुमची दहा दोन हा दहा पासून पडूनय मग एवढा यांनी जर आक्रोश केला आक्रोश केला तीन तिथून पुढे आज उद्घाटना घेतले हे आणि चुकाचा अहवाल सादर केला सगळी ही पनांची चेन मिळालेली त्या रसाळेपर्यंत सगळे चोर झालेले बघा वाईटाला साथ देणं सोपं आहे चांगल्याला साथ देणं अतिशय अवघड आहे चांगल्याला साथ द्यायला रक्तामध्ये चांगला असा तो छत्रपती शिवरायांच्या विचाराची धारा राहायला हो लागते हे सगळे विकले गेले गे पैशाने थोड्या थोड्या पाकिटाने पंचवीस हजार पन्नास हजार कोण पंचवीस लाख कोण काय अरे काय का का चाललंय चेष्टा केली संजय रावने आपल्या सर्वांची बोली लावली संजय काळने या छत्रपती शिवरायांच्या भूमिका लोकांची बोली लावावी एक सकाळी गरम तर संध्याकाळी नरम म्हणजे सकाळी गरम संध्याकाळी असा झाला हा बेशरम काय आम्ही चोवीस शौर्या लोक भेटतो आणि भांडतो सगळ्यांची का आपल्या सर्वांना एकजूट व्हायची थोडी सुद्धा आपल्याला वाटत नाही लाज आपल्या सर्वांना आपण कोणासाठी ह्या सगळ्या गोष्टी पुढे जाणार आहोत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शंभर टक्के संचालक मंडळापासून तर सत्ताधारी सगळे घाबरलेच पाहिजे शेतकरी राजा आहे शेतकऱ्यांमध्ये हा भारत शेतकऱ्यामुळे भारताचा विकास आहे शेतकऱ्यांच्या कष्टामुळे भारत उभा आहे आणि वेळोवेळी शेतकऱ्यांची चेष्टा तेरा एकरचं आज उद्घाटन घेतलं आणि कालपर्यंत म्हटले कधी जागा चालत नाही दुसरी गोष्ट ते गाडे बांधलेत ना तिकडे कुठे ऐका झाला आणि शांततेने बाळा नाही मोबाईल ठेव ऐक झाला बाबा आजचा दिवस तू ऐक माझ माझ ऐका म्हणजे तुम्हाला कळेल काय चाललंय जुन्नर मध्ये आणि आपण काय करणार आहोत सगळे हे एसटी स्टँडच्या बाजूला एवढं मोठं मार्केट बांधून गाळे विकले लोकांचे ऍडव्हान्स पैसे घेऊन डांबर लाईन झाली ठिकाणी आज एवढं मोठ मार्केट असताना सुद्धा सगळं मार्केट ओस पडलंय तिथं आता त्यांनी पीडीसी बँक दिली सगळे गाडे खालपासून पासून वरपर्यंत सगळे बंद आहेत फक्त गाळे विकायचे पैसे घ्यायचे सुविधा काय नाही करूं जो जो माजा जते जागे जापना ते तिथं डॅम करून टाकलं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वीस कोटीचं नुकसान त्या जास्त पण कमी नाही तिसरी गोष्ट ही जमीन जमीन तुम्ही घेतली ते अडीच लाख रुपये गुंठा ऍव्हरेज म्हणजे पुढची जागा आणि मागची जागा धरून आणि कायदा असा आहे तुम्हाला मी सांगतो कायदा काय आहे समजा बाजार समितीच्या क्षेत्राची वाढ करायची शेतकऱ्यांच्या हिताचा व्यापार वाढवायचा आहे जी आर असाय महाराष्ट्र शासनाचा कि विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती संचालकांनी जागा वाढीचा प्रस्ताव हा स्थानिक आमदारांना द्यावा लागतो आणि जिल्हाधिकाऱ्यांना द्यावा लागतो हा जी आर आहे कि आम्हाला एक रुपया नाम मात्र भाड्याने आम्हाला गायरांमध्ये जागा मिळावी आणि असा स्पष्ट आदेश आहे पणंचा आणि कृषीचा शेतकऱ्यांच्या हितवाढीसाठी आणि शेतकऱ्यांच्या व्यापार वाढीसाठी एक रुपयाला जर तुम्ही जागा आम्हाला सांगितली तर आम्ही तुम्हाला ती जागा अग्रिमेंट करून करार देऊन टाकू यांनी एकही जागेचा प्रस्ताव शेजारी चार पाच गावा लागली सगळ्या ठिकाणी मी तर आमदार मला सगळं माहित आहे हिवरा काय येडगाव काय वाळूवाडी काय सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इकडून जाताना खानापूर काय मोठं पडू नये काही उपयोगाच नाही मला सांगा मला आपला साधा प्रश्न विचारायचा आहे एक रुपया भाड्याने जागा शेतकऱ्यांसाठी घेतली पाहिजे का तीस कोटीची जागा घेतली पाहिजे काय म्हणले आपले हे टिकणार नाही आम्हाला पैसे हे टिकणार नाही हे टिकणार नाही बाळांडो त्यांना आज काही करू द्या आज स्टेटस सरकारमध्ये तिघे बसून आहे तिघांमध्ये मी मध्ये लुडबुड करणार माझा असं स्वभाव आहे मी सत्ता आहे म्हणून मी गुलामगिरी आयुष्यामध्ये कधी खपून घेत नाही सर्वसामान्यांच्या हितासाठी शिवरायांचा जो विचार आहे तो आमच्याकडे अतिशय प्रबळ आहे ज्या वेळेला बिबट सफारी बारामतीला चालली होती त्यावेळेला सत्तेमध्ये मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी होते पालकमंत्री अजितदादा होते आणि मी जिल्हा प्रमुख होतो कुणाचा शिवसेनेचा पण एवढा कडक उद्योग करून एवढा उपश्र धोरण करून सर्वांनी साथ दिली जवळजवळ पन्नास साठ हजार लोक त्या आठ दिवसामध्ये पास झाले शासनाने विचार केला आणि बारामतीला लोबाडून चाललेली बिबट सफारी पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याला वर्ग झाले काळेसाहेब तुमचं चालणार नाही किती ताकद लावा तुम्ही बारा मतेची ताकद लावा किती लावा मी आपल्याला सांगतो माझ्याकडे दोन तीन आयुध लोकशाही खूप मजबूत आहे ज्या दिवशी हा शेतकऱ्यांच्या घामाचा रुमाल जेव्हा डोक्यावर बांधला जाईल बांधणारच त्या दिवशी तुमची सत्ता काय आमची घालवणार आणि हा झालेला व्यवहार सुद्धा शंभर टक्के रद्द करणार म्हणजे करणार छत्रपती शिवाजी ज्यांची जागा घेतली ती आमचे आहेत त्यांनी आम्हाला सांगितलंय काय सांगायचंय ते तीस कोटी म्हणजे खरा व्यवहार साडेसात कोटीचाच आहे <laughs> किती आहे <है? laughs> म्हणजे किती पैसे खाली राहिले साडे बावीस कोटी मग आर कुणाचं ऐकणार ऐकणार कोण भाड खाणार त्याच्यानंतर हा पदन संचालक कुणाची भाड खाणार काळ्यांची खाणार ना काळ्यांची काळी भाड खाणार आर कुणाची भाड खाणार आणि मी आपल्याला सांगतो मी तो आमदार आहे जर संघर्षाची लढाई झाली तर असं शेतकऱ्यांच्या कष्टावरून माझ्या मायबाप जनतेच्या आणि माझ्या असलेल्या महिला भगिनीच्या डोक्यावरून ही आमदार की एक हजार वेळा ओवाळून त्यांच्या अंगावर टाकली जाईल आणि निर्णय केला जाईल तुम्हाला मी सांगायचं साडे बावीस कोटी रुपयाला तीन कोटी मोकळे ठेवले दुसरे वाटायला कोण बोलला हे घे पाकिट कोण बोलला हे घे पाकिट आम्ही म्हणतो सकाळचा म्हणून संध्याकाळी गेला हा गरम माणूस नरम असे हे सगळे बेशरम किती दिवस चालला चारशे वर्ष औरंगजेबाने चारशे वर्ष सतवलं महाराष्ट्राला मोगल मोगल शासनाने उगम झाला की नाही शेवटी छत्रपती शिवरायांचा ब्रिटिशांची पण दीडशे वर्षाची मौलाई गुलामगिरी संपुष्टात आली मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो रावणाची सोन्याची लांका सुद्धा बुडाली आम्ही जळाली त्यामुळं काळ्यांची सुद्धा ही असलेली सहकारातली चोरीची असलेली खुर्ची शंभर टक्के जडून खास झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला शेतकऱ्यांना द्यायचा शरद सोनची परवानगी नाही देता मला काल फोन आला मी पाच दहा वर्ष मी मी तसा वीस वर्ष तुम्ही काम करतो कधी बाजार समिती पाऊल नाही टाकलो चला करताय करता तो मला स्वतंत्र अधिकार दिलाय चांगलं करा मला आज कळलं एका मताला मतदान करताना पस्तीस हजार रुपये यांनी दिले कशे काय नाही काही ठिकाणी पस्तीस काही ठिकाणी पन्नास तुमच्या उल प्रेम तुमच्या भागात पन्नास पन्ना एका पन्नास, जा जा पन्नास रुपे रुपे एक मता एका मताची किंमत पन्नास हजार आज सर्वांना स्वच्छता बोलत असेल ज्या ज्या लोकांनी पन्नास हजार रुपये गुंबट टाकला असेल ना आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो इथून पुढची निवडणूक कधी लागू द्या एक मताची किंमत पाच लाख जरी झाली जशी माझ्या विधानसभेला एका मताची किंमत तुम्हाला माहिती किती झाली लोकांनी ऐकलं इमानदारीचा विजय आपल्याला सांगतो तुम्ही कितीही त्यांचा पुढं करा तुम्ही कितीही कितीही करा पुढं कितीही करा तुम्ही मी आपल्याला सांगतो संजय काळेच संपूर्ण असलेलं भ्रष्टाचारी आणि त्याची काय माहिती का ते आजूबाजूची मी म्हटलं तुम्ही काय करताय दादा माझा नातू आहे तिथं तो नाही माझी मुलगी आहे ना तिथं बँकेत लाचार लाचारी मी पण विधानसभेचा सदस्य सत्तेमध्ये लाचार हो तुमचं काय म्हणणे लाचार करू चाटू जाऊन सरकारचे जा, बघा याचा हिशोब होतो मला या गोष्टीचा आहे शेतकऱ्यांच्या पोरांवर जे पंधरा वीस पोरं घेऊन तुम्ही जे त्या वर्षी स्टाईल केली नायची मला संजय राव तुम्हाला तुमच्या वडिलांची शपथ एकदा ती स्टाईल करण्यासाठी पोरं घेऊन या एक जरी घरी गेला तर बापाच नाव शरद एक जरी घरी गेला तरी कोण आणले तुम्ही आंडू पांडू पुढचं नाही बोलत हे आंडू तानाजी राव हे आंडू पांडू दांडू दुसरा शब्द नाही वापरत माहिला आहे यांच्या दाद्यागिरी आम्हाला माहिती सगळ्यांच्या म्हणजे ज्याच्या तोंडामध्ये तुम्ही भ्रष्टाचारचा पैसा घालता ना ते नुसतं सगळे लाभार्थी आज या उन्हामध्ये तुम्ही आलात हजार संख्येने मला खूप आनंद आहे आता तहसीलदार आणि इथे या निवेदन घेतील यांनी स्टेटस काय आम्हाला सर्व पुन्हा एकदा साथ दिली पाहिजे यांची जर मला साथ आली नाही आता हिरिंग होईल मी आपल्याला सांगतो बाजार समितीचं लक्ष आणि सरकार इकडे येण्यासाठी शंभर टक्के शेतकरी एकत्र येऊन त्याचं नेतृत्व मी करून त्याला कायमस्वरूपी टाळे ठोकले जातीने एकही रुपये शेज घेतला जाणार कशाला द्यायचा शेज एक रुपया पाच पैसे द्यायचा कशाला कॅरेटचा हिशोब नाही पैशाचा हिशोब नाही कशाचा हिशोब बसत नाही त्यामुळे माझी विनंती राहील आणि जे त्यांच्यावर संचलन करतात ना तुम्हाला मी सांगतो तुम्ही कितीही त्यांच्या गाडीत फिरा पुढच्या पाच तुम्हाला चोर चोरच मानणार तो संध्याकाळवर फिराल ना शिक्काच आहे हा काळे चोर म्हणजे त्याच्या त्याच्या पुढून तर मागून डोंगावर शिक्का चोर हा शिक्का सर्वसामान्य शेतकऱ्यांचं कष्टाचे खाणार हे सगळे चोर तुम्ही मला तुम्ही मला विचारत घेत नाही आमदारांना जागा घ्यायची तुम्ही जागा घेताना तुम्ही प्रस्ताव नाही दिला कायद्यात तरतूद आहे कायद्यात तरतूद आहे की पहिल्यांदा गायरान मागा नाही मिळाली नाही मिळाली तर तेरा एकर पडून होती आज उद्घाटन घेतलं मला फक्त आज एवढंच सांगायचंय इथून पुढं बिलकुल दादागिरीवाले मी खपून गेला नाही या तालुक्यात मुद्दा नंबर एक आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला एक बैठक शेतकऱ्यांची लावली जाईल आणि मला खात्री आहे आवाज दिल्यानंतर सगळे शेतकरी येतील आणि सगळ्या शेतकऱ्यांचा एक आवाज महाराष्ट्राच्या पनला दिला जाईल की आमच्या घामाच्या पैशामधून घेतलेली तीस कोटीची व्यवहाराची जमीन ही शंभर टक्के रद्द व्हायला पाहिजे असा निर्णय आम्ही तुम्ही करून शासनाला पाठव बरोबर बाबर समेल ना भास्कर आमचा अंत पाहू नका चांगला कॅम्ब्रेजचा सल्लागार बोलवा इथला सल्लागार तुम्हाला काय सुधरून देत नाही तो घालपांडे आहे हे त्यांच्या आजूबाजू सगळे घालपांडे कॅम्ब्रेजचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यातून ही लवकरात लवकर जमीन पुन्हा पाठी करा तुम्हाला गायरांची लागल तेवढी ही तुम्ही घेतली किती एकर दहा तुम्हाला वीस एकर जमीन द्यायची शासनाच्या वतीने जबाबदारी आमदार शरद सरोची एक रुपया भाड्याने फक्त राहील आणि अशी भूमिका ठेवतो आम्ही पाहून आलो काही काही लोक पक्ष म्हणून त्यांना मदत करतात अरे चोराला पक्ष म्हणून मदत करून कसं काय चालेल चोर तो चोर असतो ना चोराला कुठला पक्ष असतो का चोराला कुठला पक्ष जात धर्म असतो काय माझ्या पक्षाचा म्हणून मी त्यांना देना संरक्षण देणार अहो तर त्याच्याबरोबर तुमचं पण लंगड उघडं पडणार म्हणून आणि पडणार जनता आहे ती अधिकचं काय बोलत नाही आपण सर्वजण आलात आणि ही बातमी जर तुम्ही जी टी वीला एबीपीला तुमचे संबंध आहेत आमच्याकडे नाही पैसे खर्च करायला बरं काही एवढे पण शेतकऱ्यांसाठी मात्र तुम्ही जर ही बाजी लावली हायवे आमचे राजंजित आहेत आणि ते जर महाराष्ट्रात गेली हे संजय खानच्या भ्रष्टाचार विरुद्ध मध्ये जुन्नरच्या शेतकऱ्यांनी भोंकले शंग रणशिंग आज एक हेडिंग जाऊ द्या मजा बघा काय होते ते आपण सर्व आघात आपल्याला सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढची दिशा लवकर आम्ही सांगू इथे जर तहसीलदार आले असतील तर त्यांनी तातडीने हा सांगावा जिल्हा प्रमुखच्या च्या माध्यम जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून सरकारला कळवावा जिल्हाधिकारी हे हा आमचे जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख या चला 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 या त्यांना बोलवा चला मां <laughs> साल मांती संतो दिया या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे आभार मानतील सन्मानिय संतोष जाधव चव्हाण यांना विनंती आपण या ठिकाणी आभार व्यक्त करावे